हां, अ, मला वाटतं की ही योजना, अशा योजना आणण्यापेक्षा रोजगार आणावा द्यावा. मिनिस्ट्रीमध्ये कितीतरी अ, पदं दिलेली नाही आहेत, कामं नाही आहेत, लोका मुलांना क मुलां युवा पिढीला नाही आहे काम, त्यांना काम दिलं पाहिजे. ही सरकारची जबाबदारी आहे. तुम्ही इलेक्शन जिंकून येता त्यावेळेला तुम्ही जाहीरनाम्यात सांगता की आम्ही एवढे रोजगार देऊ, तेवढे देऊ, आणि हे पंधराशे रुपये किती दिवस देणार मला हे सांगा. हां,
बघा आता हे इथं बोलते, इथं बोला ना तुम्ही, बोला बोला. आता हां, म्हणजे ठोस असं काहीतरी केलं पाहिजे जेणेकरून रोजगार निर्मिती होईल आणि घरामध्ये कायमस्वरूपी पैसा येईल.
किती वर्ष देणार हे? मला सरकारला विचार आहे. बरोबर, मुला मुलींना काम मिळालं पाहिजे. तरुण मुलं मुली मग असे भटकत राहतात आणि फार उद्योग करतात आणि घरात पण त्रास देतात, घरामध्ये क्लेश वाढतो. त्याच्याऐवजी सर्वांना कामं द्या, मुलं बिझी राहतील तर त्यांचंच आयुष्य बनेल.
आता हा तुम्ही जो मुद्दा मांडला हा राजकारण्यांना कळत नाही का?
कळतंय, पण त्यांना त्यांचे हितसंबंध आहेत ना. आता निवडणूक येते ना, म्हणून ते करायचं त्यांना की लोकांसमोर काहीतरी दाखवायला पाहिजे ना की आम्ही हे करतोय. आणि मध्य प्रदेशमध्ये शिवराज सिंग चव्हाणने लाडली बहीण आणली, सगळी फेल झाली ना, माहिती आहे ना तुम्हाला, फेल झाली ना.
मग इथे पण फेल होईल.
हो, इथे कशी चालणार? पैसे आहेत का तेवढे? महाराष्ट्र गव्हर्नमेंटमध्ये किती कर्ज आहे? तुम्ही कोणी पण जाणता नागरिक, माझ्यासारखा कोणी पण जाणता नागरिक, महिला हो किंवा पुरुष हो, त्यांना माहिती आहे की महाराष्ट्र सरकार कर्ज आहे आणि हे किती दिवस पैसे पुरणार? नाही पुरणार.
आता लोकसभेला जो निकाल आला, म्हणजे एकतीस जागा महाविकास आघाडीला मिळाला, महाविकास आघाडीला आणि महायुतीला कमी जागा मिळाला. यावेळेला जरा वेगळं गणित दिसेल की तसंच दिसेल? म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहे.
महायुतीने महायुतीने काय केलंय मला हे सांगा आधी.
ते तर म्हणतात आम्ही मेट्रोचं काम सुरू ठेवलं आहे, कोस्टल रोड बनवला, अटल सेतू बनवला, शेतकऱ्यांना पैसे दिले, लाडकी बहीण आणली, तीन सिलेंडर मोफत दिले, बरोबर ना?
हो.
हां, हे बघा ही कशी हो म्हणते बघा.
तीन सिलेंडर मोफत दिले, त्याच्या पुढे काय?
तीन सिलेंडर
त्याच्या पुढे काय?
हां,
तुम्ही सिमेंट, जे सिलेंडरची किंमत होती चारशे पाचशे तेवढीच ठेवा ना. तुम्ही तीन देऊन पुढे दोन चार महिन्यांनी पुन्हा सिलेंडर सेम प्राईजला आहे ना. असं करा काम की जेणेकरून ते काम क कंटिन्यू चालू राहील, ते कामामध्ये खंड नाही पाहिजे. तुम्ही असं नाही क सिलेंडर देता तर तुम्ही देत होते ना चारशे रुपयाला. स्मृती इराणी बाईने येऊन सगळे सिलेंडर राणी बनून गेली आणि एवढं मनमोहन सिंगला त्रास दिला आणि तिला ते त्याचं आता स्मृती इराणी बोलते का सिलेंडरबद्दल? नाही बोलत ना, ते ते गायब झाली आहे. अमेठीमध्ये हरली, हरली ना.
बरोबर. दोन प्रश्न विचारतो. उद्धव ठाकरेंचं काम चांगलं आहे की एकनाथ शिंदे?
मला वाटतं ना, माझा कोणावरती हे नाही आहे, कोणाबद्दल हे नाही.
आपण मत व्यक्त करतोय आपण काय,
माझं असं मत आहे की सगळ्यांनी मिळून करायला पाहिजे. हा माझा राज्य आहे, हे माझं राज्य आहे, हा माझा देश आहे. आपल्याला ती भावना पाहिजे. एक म्हणजे देशाबद्दल एक प्रज्वल भावना, देशभक्ती पाहिजे, राज्यभक्ती पाहिजे, ती आपल्यामध्ये नाही आहे. आपण विखुरलेले गेलो. मग एकनाथ शिंदे असो वा उद्धव ठाकरे असो वा अजित पवार असो वा शरद पवार असो, प्रत्येकाने हे माझं राज्य आहे, हे मी प्रगतिशील बनवलं पाहिजे. ही माझ्यामध्ये एक देशाबद्दल, राज्याबद्दल एक प्रज्वल भावना पाहिजे, भक्ती देश.
पण ही दिसत नाही का भावना?
मला नाही दिसत आहे ती. त्यांनी ते क- विखुरलेले ग- असे नका पक्ष, त्यांनी एकत्र करून, हे बघा अमेरिकेने काय केलं तुम्हाला मी सांगते. अमेरिकेला पेट्रोल नव्हतं, त्यांनी इराकवरती अ, हल्ला केला आणि इराकवरून पेट्रोल हे केलं. पण नंतर अमेरिकेच्या लक्षात आलं की असं हे आपण हल्ला करून, गल्फ वॉर करून त्यांनी काही फायदा नाही. सगळ्या विरोधी पक्षांनी आणि सत्ताधारी पक्षांनी एकत्र येऊन माझ्या देशासाठी मी पेट्रोल हलत, आणि त्यांनी तो प्रॉब्लेम सॉर्ट आउट केला. विरोधी पक्षाने त्यांना काही हे नाही केलं, सत्ताधारी पक्षाने पण प्रामाणिक काम काम केलं.
आपल्याकडे असं दिसत नाही.
आपल्याकडे असं करायला पाहिजे, आपल्यामध्ये एकत्र सुसूत्रता पाहिजे.